एकोणीस मार्चच्या भागामध्ये सौमित्र बेलचे पेपर घेऊन आता पोलिसांकडे येतो आणि दादाचे बेलचे पेपर. यावरती पोलीस म्हणतात, माहिती आहे ना तुमच्या दादानी काय केले ते? जेलमधून पळून जाण्याचा प्रयत्न केलाय, त्याचे पेपर. यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, हो ते सुद्धा पेपर मी घेऊन आलोय आणि दादाला सोडा. यावरती पोलीस म्हणतात, मला तुमची कमालच वाटते. म्हणजे कसं आहे, तुमच्या मोठ्या भावाने तुमच्या वडिलांचा खून केलाय तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये तुमच्या मोठ्या भावाला वाचवण्यासाठी इतकं हे सगळं करताय ना, मला तर तुमची कमालच वाटते. आपल्या वडिलांच्या खुन्याला वाचवण्याचा प्रयत्न म्हणजे तुमच्या बुद्धीची दादच द्यायला पाहिजे. सौमित्र म्हणतो, कसं आहे ना, माझा दादावरती पूर्ण विश्वास आहे. दादा या सगळ्यामध्ये असं काही करणार नाही आणि आमचे नाना जिवंत आहेत यावरती सुद्धा विश्वास आहे. ज्या वेळेला मी नानांना घेऊन येईन ना आणि नानांच्या तोंडूनच दादाचं सत्य तुमच्या समोर आणेन, दादा निर्दोष आहे हे सिद्ध करेन, तेव्हा तुमचं मत बदलेल आणि तुम्ही दादाची या गोष्टीसाठी माफी मागाल. मला माझ्या दादावरती विश्वास आहे आणि त्याला निर्दोष सिद्ध केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे सुमित्रा देवळात निघालेली असते आणि सांगा नानासाहेब कोणती साडी नेसू असं म्हणत नानांच्या चेअरला विचारत असते. पण नानांच्या चेअरला विचारल्यामुळे तिला काही उत्तर मिळत नाही. मग त्यामुळे ती चिडचिड करायला लागते. जानकी, जानकी इकडे ये. जानकी येते. सुमित्रा म्हणते, बघ मी को देवळात निघालेली आहे, कोणती साडी नेसू हे यांना विचारते, हे मला काही सांगतच नाहीयेत, तू सांग बरं, तूच सांग. यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, तुम्ही उरकून घ्या, मी तुमच्यासाठी साडी काढते. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा साडी काढण्या सा बाहेर गेल्यावरती जानकी साडी काढायला लागते. तोपर्यंत अवंतिका येते आणि म्हणते, वहिनी आईंना देवळात जाऊन आलं तर जरा तरी फ्रेश वाटेल. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, हो ग. यावरती आता अवंतिका सांगायला लागते, आईंचं किती झालं ना तरी तुमच्यावरती खूप प्रेम आहे हा. यावरती जानकी म्हणते, हो ग, म्हणजे कित्येक असे गोष्टी आल्या, आई माझ्यावरती रागवल्या, आमच्यामध्ये दुरावे आले, पण ज्या वेळेला त्यांनी माझ्यावरती प्रेम केलं ना, हे प्रेम मात्र भरभरून होतं. आणि कसं आहे, माणसाचं ना परिस्थितीनुसार कधी कधी माणूस वागताना बदलतो, पण त्याचा मूळ स्वभाव असतो ना तो काही जाता जात नाही. आणि या मूळ स्वभावाला आई ना माझ्यावरती खूप प्रेम करतात ही गोष्ट मला माहिती आहे. यावरती अवंतिका म्हणते, हो की. मग जानकी एक किस्सा सांगायला लागते. नाना आणि आई आहेत ना, या सगळ्यामध्ये साडी घेण्यासाठी जेव्हा मार्केटमध्ये गेल्या होत्या, आईंनी एक साडी घेतली, ती साडी मला खूप आवडली. यावरती अवंतिका म्हणते, मग आईनी ती साडी तुम्हाला देऊन टाकली असेल ना? जानकी म्हणते, नाही, आईंनी काय केलं माहिती आहे का, आईंनी या सगळ्यामध्ये आता ती त्याच्यासारखी सेम साडी मला मागवली आणि ती सेम साडी मला दिली. आई म्हटलं की तुझं मन मी जाणते, इतकं आई मला ओळखतात असं म्हटल्यावरती मग अवंतिका म्हणते, खरंच आहे वहिनी, तुम्ही आणि आई एकमेकींसाठी मुलगी आणि आईशिवाय याच्याशिवाय नातं दुसरं कोणतं नाहीच आहे. असं म्हणत आता दोघीजणी आईंसाठी साडी काढतात आणि त्यानंतर मग आता सुमित्राला जर का देवळात गेली तर जरा बरं वाटेल असं अवंतिका म्हणत असते. आता ऐश्वर्या हे सगळं ऐकते. अच्छा, बरं वाटेल का? तर या सगळ्यामध्ये आता मीच दाखवते ह्यांना कसं बरं वाटेल ते. या सगळ्यामध्ये यांचं आता जे काही चाललंय ना, मी बरोबर धडा शिकवती आहे असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये वेगळाच घाणेरडा प्लॅन असतो. ती आता सुमित्राची साडी जी काढलेली असते ऑरेंज कलरची जानकीने, ती साडी ताबडतोब बदलून तिथे पांढरी साडी ठेवते, जेणेकरून या सगळ्या सुमित्राला पांढरी साडी नेसायला लावेल आणि तो सगळा आळ जानकीवरती येईल. हा तिचा हेतू असतो, पण तिचा हेतू काही पूर्ण होणार नसतो. इकडे तोपर्यंत बेल होते आणि आता सौमित्र त्याला मिठी मारतो. ऋषिकेशला बाहेर काढल्यावरती इकडे आता पोलीस सांगायला लागतात, हे बघा तुम्हाला बेल मिळालेली आहे, तुम्ही या सगळ्यामधून पूर्णपणे बरी नाही झालेले आहात, त्यामुळे हे सोडून मुळशी सोडून तुम्हाला कुठेही जाता येणार नाहीये हे लक्षात ठेवा. यावरती ऋषिकेश म्हणतो, जोपर्यंत नाना सापडत नाहीयेत ना तोपर्यंत मी मुळातच हे मुळशी सोडून कुठेही जाणार नाहीये, नानांना शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत तो आता बेलचे पेपर देऊन ऋषिकेशला घेऊन सौमित्र निघतो. मग ऋषिकेश म्हणतो, हे बघ सौमित्र, काहीही करून नानांना शोधायला पाहिजे, म्हणजे ना नानांनी कुठेतरी आपल्यासाठी काहीतरी क्लू ठेवलेला असेल, पण तो क्लू काय आहे, तो क्लू कसला आहे हे सत्य शोधल्याशिवाय आपण काही गप्प बसायचं नाहीये आणि त्यासाठी मला काय वाटतं आपण हा क्लू शोधला पाहिजे. यावरती सौमित्र म्हणतो, पण तो क्लू कुठे असेल, काय असेल? यावरती ऋषिकेश म्हणतो, तो क्लू आपण शोधला पाहिजे आणि तो क्लू काय असेल हे सुद्धा आपल्याला शोधून काढलं पाहिजे असं म्हणत दोघं जण विचार करत असतात. पण तितक्यातच तो क्लू आता इकडे पनवेलला ऑलरेडी भेटलेला असतो, तो म्हणजे अर्जुन आणि सायली या दोघांना. ज्या वेळेला अर्जुन आणि सायली दोघं जण आपल्या घरातून बाहेर पडतात, अन्नपूर्णा ट्रस्टसाठी घेऊन चाललेला बॉक्स आता अर्जुनच्या हातात असतो. सायली सांगायला लागते, हा बॉक्स आहे ना, हा बॉक्स तुम्ही व्यवस्थित अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये पोहोचवाल ना? अर्जुन म्हणतो, काळजी करू नकोस, मी व्यवस्थितपणे हा बॉक्स पोहोचवतो असं म्हणत आता डिक्की उघडून अर्जुन तो बॉक्स टाकतो. त्यावरती तो म्हणतो, हे काय आहे, हे कुणी लिहिले सायली बघा तरी. यावरती सायली पण ते वाचते, मी नाना रणदिवे, मला सोडवा, माझी मदत करा. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, नाना रणदिवे, एक मिनिट, अगं पण जानकीचे सासरे नानासाहेब रणदिवे यांचा तर खून झालाय ना? यावरती आता सायली सांगायला लागते, नाही, पण जानकीला गाढ विश्वास होता की नानासाहेब जिवंत आहेत, नक्कीच नानासाहेब जिवंत आहेत. यावरती मग आता इकडे अ, अर्जुन सांगायला लागतो, मग आपली गाडी ज्या वेळेला आपण मधुभाऊंना आणण्यासाठी चाललो होतो ना तेव्हा पनवेलच्या पार्किंगमध्ये थोड्या वेळासाठी थांबवली होती. जेव्हा ती गाडी पनवेलच्या पार्किंगमध्ये होती तेव्हा कदाचित नानासाहेब तिकडे येण्याची शक्यता आहे. यावरती आता इकडे सायली सांगते, हा म्हणजे नानासाहेब पनवेलमध्ये आहेत का? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो बहुतेक ते पनवेलमध्ये आहेत. तू एक काम करा साई सायली, तुम्ही अर इकडे जानकीला फोन लावा. जानकीला फोन लावून तिला हे सगळं सांगा, म्हणजे तिला सुद्धा एक क्लू मिळेल आणि नानासाहेब पनवेलला आहेत हे कळेल. मग आता सायली ताबडतोब जानकीला कॉल करते आणि जानकीला सांगायला लागते, जानकी मला ना खूप महत्त्वाची गोष्ट तुला सांगायची आहे. आत्ता आम्ही जेव्हा आमच्या कारची डिक्की उघडली होती ना त्याच्यावरती नानासाहेबांनी काही लिहिलेली नोट सापडले. मी नाना रणदिवे, मला अडकवून ठेवलेलं आहे, मला सोडवा, मला मदत करा. यावरती जानकी म्हणते, काय बोलतेस तू सायली, म्हणजे नाना पनवेलमध्ये आहेत? यावरती सायली सांगायला लागते, बहुतेक म्हणजे सांगू का, ज्या वेळेला आम्ही मधुभाऊंना घेण्यासाठी चाललो होतो ना त्यावेळेला मधुभाऊंना आणण्यासाठी गेल्यावरती आम्हाला ना पर पनवेलच्या पार्किंगमध्ये इकडे थोड्या वेळासाठी गाडी थांबली होती आणि त्याच वेळेला तिकडे बहुतेक नाना बसले असतील. यावरती आता जानकी सांगायला लागते, तू मला त्यांचं लोकेशन पाठवशील का, त्या लोकेशनवरती आम्ही पोहोचू. यावरती सायली सांगते, हो तुला पनवेलच्या पार्किंगचं मी लोकेशन पाठवते, तू लवकरात लवकर पोहोच तिकडे. इकडे जानकी सांगते, अगं तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, खरंच तू माझ्यासाठी धावून आलीस. यावरती सायली म्हणते, हे बघ तू या सगळ्यामध्ये आता आभार वगैरे काही मानायच्या परिस्थितीत पडू नको, तू ताबडतोब पोहोच तिकडे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी फोन ठेवते आणि ताबडतोब ती आता पनवेलला जायला निघणार, पण तोपर्यंत इकडे आता वेगळीच गोष्ट घडते. इकडे सुमित्रा रूममध्ये येते आणि ती आता आरडाओरडा करायला लागते, जानकी अगं मी तुला साडी काढायला सांगितलेली, मग तू ही साडी का काढलीस? अगं ही साडी कोण नेसतं माहिती आहे ना, ही साडी ज्यांचा नवरा नाही ते नेसतात ना. जानकी म्हणते, आई एक मिनिट, मी तुमच्यासाठी ही साडी काढलीच नव्हती. त्यावरती सुमित्रा म्हणते, असं कसं, मी तुला साडी काढायला सांगितली आणि मी निघून गेली, मग तू का ही साडी काढलीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, वा जानकी वहिनी वा, म्हणजे एकीकडे तुम्हाला आईची किती काळजी आहे या सगळ्याचं नाटक करायचं आणि दुसरीकडे त्यांना पांढरी साडी नेसायला देऊन त्यांची मानसिक अवस्था बिघडवायची, हेच तुमचं कारस्थान आहे ना. जानकी म्हणते, खबरदार, मी का हे सगळं करेन, मी हे केलेलं नाहीये, मी आईंसाठी रंगीत साडी काढली होती, आईंच्या कपाटात तर अशा रंगाची साडी पण नाहीये. यावरती सारंग म्हणाला, तो अच्छा वहिनी, अगं म्हणजे काय झालं असेल माहितीये का, साडीने आपोआपच रंग बदलला असेल. यावरती जानकी सांगते, काय बोलतोय भाऊजी, साडी रंग बदलत नाही, साडी बदलली गेलेली आहे. आता माझ्या लक्षात आलंय की आईंच्या कपाटामध्ये नसलेली साडी आईंच्या इथे कुठे कशी काय आली.
तू बदललीस ना ऐश्वर्या ही साडी? ऐश्वर्या म्हणते, झालं, काहीही झालं की तुमची सुई माझ्यावरती येऊन अटकते. तुम्हाला या सगळ्यामध्ये मीच दिसते का? मी का साडी बदलीन? तुम्हीच बदललेत. म्हणजे कसं आहे, तुम्ही आईंना किती मी चांगली आहे हे दाखवायचा एकीकडे प्रयत्न करायचा, दुसरीकडे आईंना या सगळ्यामध्ये त्रास द्यायचा, हाच तुमचा हेतू आहे. यावरती आता इकडे मध्येच अवंतिका म्हणायला लागते, हे बघ ऐश्वर्या शांत बस. वहिनींनी ज्या वेळेला कलरफुल साडी काढली होती ना तेव्हा मी तिथे होते, ही साडी काढलीच नव्हती. यावरती ऐश्वर्या म्हणते, बोलली वकील साहेब बोलल्या, फुकटची वकिलीणबाई उगाचच तिची वकिलीणगिरी करत बसू नका. काहीही झालं की जानकी वहिनीची बाजू घ्यायची, काहीही झालं की जानकी वहिनीची बाजू घ्यायची, इतकंच सगळं तुम्हाला फक्त येतं. यावरती आता शर्वरी म्हणायला लागते, वहिनी तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती ग, म्हणजे तू आईला इतका त्रास देशील असं मला बिलकुल वाटलं नव्हतं. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, अगं काय आहे या सगळ्यामध्ये ना, ती आहे अनाथ, तिला आईला त्रास देणं हे काय असतं हे कसं कळणार, आईचं दुःख काय करणार, अनाथ आहे ती बाई अनाथ. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, खबरदार, मी अनाथ नाहीये, मला या सगळ्या अनाथ बोलण्याची चुकी करू नकोस. माझ्यासाठी हे घर माझं घर आहे, या घरातली माणसं माझी आहेत. आईंनी मला आईचा आईचा हे दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आईंनी मला आईसारखं वाढवले, माझं माहेर पण केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये नाना माझे वडील आहेत, सारंग भाऊजी मला भावासारखे आहेत, शर्वरी वंश मला बहिणीसारखे आहेत आणि त्याचबरोबर गुलाब आणि आता इकडे सगुणा हे तर मला मोठी बहीण मानतात आणि सौमित्र भाऊजी हे तर माझे फक्त काही दीर नाही आहेत तर माझे मित्र आहेत. इतकी सगळी नाती मला आहेत आणि खबरदार या सगळ्यामध्ये तू जर का मला अनाथ म्हटलीस तर मी अनाथ नाही आहे ऐश्वर्या. असं म्हणत आता इकडे ती ऐश्वर्याला हे करायला लागते आणि त्यावर ती ऐश्वर्या म्हणते, आई ती साडी द्या इकडे, तुम्ही नका ती साडी नेसू, ही साडी तसंही विधवा बायका नेसतात ना, जानकी ही साडी तू ठेव. कसं आहे आता ऋषिकेशला ऑलरेडी बेल नाहीच मिळणार आहे, ऋषिकेश खुनाच्या आरोपामध्ये आता जेलमध्ये गेलाय, नानासाहेबांच्या खुनाच्या आरोपाखाली त्याला फाशी होणार, फाशी झाल्यावरती मग काय ऋषिकेश सुटतोय का? ऋषिकेश सुटणार नाहीये, मग तुला नेसायला ही पांढरी साडी उपयोगाला येईल. असं म्हटल्यावरती आता जानकी शांत राहिलेली असते, ती पेटून उठते, ऐश्वर्याचा हात पिरगळते आणि खबरदार ऐश्वर्या, आज बोललीस, जर पुन्हा बोलण्याचं काम केलंस ना तर गाठ माझ्याशी आहे, ऋषिकेशना सुखरूप मी सोडवणार आहे, नानासाहेब माझे जिवंत आहेत आणि लक्षात ठेव नानासाहेब जिवंत असेपर्यंत आता ऋषिकेशला कुणीच काही करू शकणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये नाना जिवंत आहेत, नाना आहेत, नाना पनवेलला आहेत. बोलता बोलता जानकीच्या तोंडून नाना पनवेलला असल्याचं सत्य ज्या वेळेला समोर येतं त्यावेळेला ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते. काय नाना पनवेलला आहेत हे सत्य हिला कसं कळलं? हिला समजलं कसं की नाना पनवेलला आहेत? नाही नाही, सगळ्याची वाट लागलेली आहे. म्हणजे आता या सगळ्यामध्ये जर नाना पनवेलला आहेत हे सत्य समोर आलं तर माझं काही खरं नाही. नानांनाही परत आणणार. यावरती जानकी सांगते हो नाना पनवेलला आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागते शर्वरी वहिनी तुला कसं समजलं? आणि अचानकपणे आता या सगळ्यामध्ये लगेचच जानकी बोलणार की मला सायलीने सांगितलं, पण त्यावरती ती सांगते नाही मी नाही सांगू शकत. अवंतिका म्हणते काय झाले वहिनी बोला ना. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी की नाही ग मी खरंच सांगू शकत नाहीये की नाना पनवेलला आहेत ते मला कसं कळलं ते, पण मला जायला पाहिजे, नाना जिवंत आहेत, मी माझ्या नानांना सोडवून आणणार आहे. नानांना ज्या वेळेला सोडवून आणीन ना त्याच वेळेला नाना आता सांगायला लागतील की नक्की त्यांच्यासोबत काय झालेलं आहे किंवा या सगळ्यामध्ये आता काय घडलेलं आहे ते. आणि ऋषिकेश निर्दोष आहेत. नाना घरी आले ना की सगळ्यांची सगळी कारस्थानं बाहेर येतील. नानांना जोपर्यंत मी घरी आणत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. सगळ्यांचे कच्चे चिठ्ठे खोलल्याशिवाय आता या सगळ्यामध्ये मी गप्प बसणारच नाही असं म्हणत जानकी खूप चिडलेली असते. पण आता ती सांगायला लागते अवंतिका मी निघते, मी आत्ताच्या तर नानांना घेऊन येते. त्यावरती अवंतिका सांगायला लागते वहिनी जर तुम्ही एकट्या गेलात ना आणि पुन्हा काही कमी जास्त झालं ना तर ही लोक तुम्हाला सुद्धा आता परत तुमच्यावरती अविश्वास दाखवतील की तुम्हीच नानांना गायब केलं, तुम्हीच या सगळ्यामध्ये नानांना पुन्हा काही केलं. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही एकट्या जाऊ नका, मी तुमच्यासोबत येते आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुमच्यासोबत आल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. यावरती मग आता जानकी सांगते अगं नको तू इकडेच थांब ना. यावरती अवंतिका म्हणते नाही वहिनी या वेळेला मी तुमचं काहीच ऐकणार नाहीये, चला मी तुमच्यासोबत येते असं म्हणत अवंतिका हट्टाला पेटते आणि ती आता जानकीसोबत जाण्यासाठी निघते. दोघी जणी ज्या वेळेला नानासाहेबांना शोधायला निघतात त्यावेळेला आता सुमित्राचे आशीर्वाद घेतात, सुमित्राच्या पाया पडतात आणि सुमित्राला सांगतात आम्ही आता नानांना आणायला चाललोय, काहीही झालं ना तरी नानासाहेबांना घेऊन आल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. सुमित्रा सांगते माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम आहेत, तुम्ही नानांना घेऊनच याल याची मला पूर्णपणे खात्री आहे असं म्हणत सुमित्रा त्या दोघींना सुद्धा आता आशीर्वाद देते आणि दोघी जणी नानांना आणण्यासाठी निघतात. इकडे आता सारंग थोडासा बावचळलेला असतो आणि सारंग शर्वरीला म्हणतो काय ग ताई तुला काय वाटतं खरंच नाना पनवेलला असतील का? जानकी वहिनी जे काही बोलते ते सत्य आहे का? असं म्हटल्यावरती इकडे आता नालायक शर्वरी जी नानांची मुलगी आहे ती स्वतः सांगायला लागते नाही रे सारंग काय काय ऐकतोस तू हिचं, ही जानकी वहिनी काहीही बोलते, तिच्या तोंडाला येईल ते बोलते, एकदा काय बोलेल एकदा काय बोलेल, आपल्याला माहीत नाही आहे का की नाना गेलेत म्हणून आणि त्यांचा खून ऋषिकेश नानांनीच केलेला आहे.
हे जर का सत्य आपल्याला माहिती आहे तर आपण का या सगळ्यामध्ये बळी पडायचं? आपण बळी पडायचं नाहीये, आपण या सगळ्याला हवाच द्यायची नाहीये. तू नको काळजी करूस, असं काहीही नसणार आहे. असं म्हणत नाना जिवंत असेल तर काळजी, नाना गेले असतील तर काही नाही. असली नालायक शर्वरी आणि सारंग हे दोघं जण नाना नसल्याच्या सगळ्या गोष्टींची पुष्टी करत असतात आणि जानकी बिचारी नानांना शोधायला निघालेली असते. इकडे ऐश्वर्या रूममध्ये येते. नाही नाही, या जानकीला कसं कळलं? जानकीला कळण्याचं काहीच गरज नव्हती की नानासाहेब जिवंत आहेत, पण तरीसुद्धा हिला सत्य कळलं. कसं काय कळलं ते काही नाही. ही जर का जानकी तिकडे पोहोचली आणि त्यानंतर तिने नानासाहेबांना इकडे आणलं तर माझं काही खरं नाहीये. नानासाहेब इकडे येऊन सगळ्यांना खरं खरं सांगतील की काय झालं होतं, काय नाही झालं होतं आणि या सगळ्यामध्ये माझी वाट लागेल, मी जेलमध्ये जाईन. ते काही नाही. जानकी पनवेलला पोहोचायच्या आतच मला या सगळ्यामध्ये आता तिचं तिकडून लक्ष भटकवायला पाहिजे किंवा नानासाहेबांना गायब करायला पाहिजे, डॅडांना कॉल करायला पाहिजे. काहीही करून मला जानकीला तिकडे पोहोचण्यापासून थांबवलं पाहिजे. इकडे जानकी कारमध्ये बसते आणि ड्रायव्हरला सांगत असते, लवकरात लवकर तुम्ही या सगळ्यामध्ये आता कार लवकर पळवा. यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तुम्हाला कुठचा क्लू सापडलाय का? तुमच्याकडे काही माहिती आहे का? जानकी सांगते, अगं सायली आणि अर्जुन यांच्या कारचं लोकेशन ज्या ठिकाणी त्यांनी पार्किंग केली होती ना तिथलं लोकेशन त्यांनी पाठवले, हा एकच क्लू आहे. यावरती अवंतिका सांगते, वहिनी हा तर क्लू खूपच छोटा आहे, या क्लूवरती आपण कसं काय पोहोचणार? यावरती जानकी सांगायला लागते, हे बघ अवंतिका, क्लू जरी छोटा असला ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण तिकडे पोहोचायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण पोहोचून लवकरात लवकर ती माहिती काढायची, त्याशिवाय गप्प बसायचं नाहीये. पण ऋषिकेशला बेल मिळाली असेल का? काय झालं असेल? यावरती अवंतिका म्हणते, काळजी करू नका, सगळं ठीक झालं असेल. आणि त्याच वेळेला ऋषिकेशला बेल मिळाली असते, त्याला सौमित्र घेऊन घरी येतो. सुमित्रा काहीतरी काम करत असते आणि ऋषिकेशला पाहिल्यावरती तिला खूप आनंद होतो. ऋषिकेश तू आलास, ऋषिकेश तू आलास असं म्हणत, अरे तू होळीला पण नव्हतास, धुलीवंदनाला पण नव्हतास, तुला माहिती आहे का नानासाहेब चिडलेत तुझ्यावरती, ते सतत विचारत होते ऋषिकेश कुठे आहे, ऋषिकेश कुठे आहे. अरे जानकीला एकटीला ठेवून असं तू जायचं नाही रे ऋषिकेश, हे काही तुझं वागणं मला पटलं नाही हं, आता तू कुठेही जायचं नाहीयेस हं. ऋषिकेश म्हणतो, हो आई तू काळजी करू नकोस, मी कुठेही जाणार नाहीये. असं म्हणत असतानाच आता इकडे शर्वरी येते आणि आई चल तू आतमध्ये चल असं म्हणत ती आता सुमित्राला आत घेऊन जाते. सुमित्राला आत घेऊन गेल्यावरती इकडे आता सांगायला लागतो सौमित्र, दादा तुझ्या डोक्यात तरी काय आहे? यावरती सौ सौमित्राला ऋषिकेश म्हणतो, काही झालं तरी नानांना शोधलं पाहिजे. तितक्यात शर्वरी येते आणि सौमित्र दादा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती रे, म्हणजे तुला जरा जरी काहीच वाटत नाहीये का की आपल्या नानांना ज्या व्यक्तीने किडनॅप केलं आणि मारून टाकलं त्याच व्यक्तीला घेऊन तू घरी आलास. तुला काहीच वाटत नाही आहे का याच्याबद्दल? म्हणजे आता नानांच्या खुन्याला बेलवरती सोडवून आणलंस, मला लाज वाटते तुझी. यावरती आता सौमित्र म्हणतो, काय बोलतेस तू ताई? अगं दादाने काही नाही केलेलं आहे. यावरती शर्वरी सांगायला लागते, तुला असं वाटत असेल पण मला पूर्णपणे खात्री आहे की त्यानेच हे सगळं केलंय आणि त्यामुळे त्यामुळे मी याला कधीही माफ करणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, तू शांत बस, अवंतिका अवंतिका असं म्हणत तो अवंतिकाला बोलवायला लागतो. त्यावरती शर्वरी म्हणते, अवंतिका आणि जानकी वहिनी नाहीये तिकडे, त्या दोघींना कसला पुरावा सापडलाय म्हणे की पनवेलला नानासाहेब आहेत म्हणून, म्हणून त्या दोघीजणी पनवेलला नानासाहेबांना सोडवायला गेलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र आणि ऋषिकेश हादरतात आणि आता त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो, सौमित्र लगेच अवंतिकाला कॉल कर, आपल्याला जे काही सत्य आहे ते सत्य कळलंच पाहिजे. मग आता ताबडतोब इकडे सौमित्र अवंतिकाला कॉल लावतो. अवंतिकाला कॉल लावला, ते कुठे आहेस तू अवंतिका? यावरती अवंतिका म्हणते, आम्ही दोघीजणी पनवेलला निघालोय. यावरती सौमित्र म्हणतो, जानकी वहिनी तुला हा क्लू कुठून सापडला? जानकी म्हणते, तुम्ही ऋषिकेशला सोडवून आणलं का? यावरती सौमित्र म्हणतो, हो दादा माझ्यासोबतच आहे, फोन स्पीकरवरती आहे, तू बोल काय बोलायचं ते. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी तुम्ही दोघीजणी पनवेलला निघालात पण तुम्हाला क्लू कुठून मिळाला, काय मिळालं? यावरती जानकी घडलेला प्रकार सांगते, मला सायली अर्जुनचा फोन आला होता, सायली अर्जुनने मला सांगितलं की या सगळ्यामध्ये आता त्यांच्या कारच्या डिक्कीवरती नानासाहेबांनी मदत हवे मला सोडवा असं लिहिलेलं आहे आणि त्यामुळे नानासाहेब पनवेलमध्ये आहेत, कारण त्यांची कार पनवेलमध्ये पार्किंगला होती म्हणून नानासाहेब पनवेलला असल्याचं सत्य मला समजले आणि आम्ही नानासाहेबांना सोडवायला चाललोय. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आता सावध राहा. मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये खूप मोठा काहीतरी गोम दडलेली आहे, उलट्या सुलट्या गोष्टी झाल्या आहेत. यावर जानकी म्हणते, हो नानासाहेबांना सोडवल्याशिवाय मी घरी परत येणार नाहीये, मी नानासाहेबांना घेऊनच येणार, ऋषिकेश तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत जानकी फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती ऋषिकेशच्या डोक्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट येते. ऋषिकेश सौमित्राला सांगायला लागतो, तुला माहिती आहे ना, म्हणजे आता मधुभाऊंना ज्या प्रकारे आपण आऊट हाऊसमध्ये ठेवलंय हे इकडे सयाजीने महिपतला सांगितलं असणार, म्हणूनच महिपत मधुभाऊंना घ्यायला आला. त्याचप्रमाणे जर नानासाहेबांना अटक करण्यासाठी सयाजीने महिपतला सांगितलं असेल तर म्हणजे ह्या दोघांचा साटालोटा आहे ना, म्हणून महिपतनेच त्याला आपल्या अड्ड्यावरती पनवेलला ठेवलं असेल तर. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तुझ्या बोलण्यात पॉइंट आहे, तुला जे वाटतंय तसंच असणार आहे, कारण हे दोघं जण एकमेकांचे मित्र आहेत, हा तर क्लू आपल्याला मिळालाय ना. असं म्हटल्यावर दोघांना कळतं की महिपतच्या अड्ड्यावरतीच नाना आहेत. जानकी महिपतच्या अड्ड्यावरती पोहोचते आणि आता तिकडून बाहेरून लॉक असतं. जानकी दार वाजवते, नाना तो आवाज ऐकतात. जानकी आणि अवंतिकाचा आवाज ऐकल्यावरती नाना जोराने हम्म असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात. त्यावर जानकी म्हणते, अवंतिका ऐकलंस? आवाज आला मला. अवंतिका म्हणते, हो वहिनी, नाना आतच आहेत. मग दोघी जणी ते लॉक फोडतात आणि आत येतात. ज्या वेळेला दोघी लॉक फोडून आत येतात त्यावेळेला तिकडे खुर्चीला बांधलेले नानासाहेब गायब असतात, पण त्यांचा तो धागा खाली पडलेला असतो. जानकी म्हणते, हा धागा तर सापडलाय, बाकी पण धागेदोरे सापडणार. नानासाहेब इथेच कुठेतरी आहेत आणि जिवंत आहेत, हा पुरावा सापडलाय, पण नानांना कुठे हलवलंय हे माहीत नाहीये. जानकी नानांना कसं शोधणार आणि आता सत्याचा उलगडा कसा होणार हे येणाऱ्या भागात.